डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने 20 मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा. सचिन साठे. लातूर, दिनांक 27 एप्रिल. डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने अनुसूचित जातीतील वर्गीकरण अबकडसाठी 20 मे रोजी आझाद मैदान, मुंबई येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चाला महाराष्ट्रातील सर्व मातंग समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन लातूर येथील भालचंद्र ब्लड बँक येथे आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी केले आहे. गांधी मैदान येथील भालचंद्र ब्लड बँक येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना व सकल मातंग समाज लातूर यांच्या वतीने राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या पूर्वी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे हे बोलत होते. ते म्हणाले की मातंग समाजाचे अनुसूचित जातीतील वर्गीकरण अबकडची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित असून या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर 20 मे रोजी भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात मातंग समाज एकत्रित येऊन सरकारला मोठ्या संख्येने समाजाच्या वेदना दिसाव्यात, तसेच या विषयावर सरकार गंभीर झाले पाहिजे. सदर मोर्चा कोणाच्या विरोधात नाही, आमच्या हक्कासाठी असल्याचे अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. या पत्रकार परिषदेस राज क्षीरसागर, ॲडव्होकेट TN Kamble, Pandit Suryavanshi तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना व सकल मातंग समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मोर्चा हा मोठ्या प्रमाणात असेल, लाखोच्या संख्येनं लोक घराच्या बाहेर पडतील. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही फक्त गव्हर्नमेंटपर्यंत आमच्या जनरेठा किती मोठ्या प्रमाणात आहे, ही भावना आमची किती मोठी आहे आणि किती वर्षापासूनची आहे, किती मोठा व्यापक अन्याय आमच्यावर झालेला आहे, किती मोठं शोषण आमचं झालेलं आहे, आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं जे आम्हाला मिळायला पाहिजे होतं, जे आमच्या ताटात पडायला पाहिजे होतं ते आजपर्यंत मिळालं नाही. आणि म्हणून हे आम्हाला कुणाच्या विरोधामध्ये जायचं नाही आहे, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं, संवैधानिक अधिकाराचं आम्हाला मिळावं ही भावना घेऊन आम्ही मोर्चा काढतोय. मी महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या तमाम समाज बांधवांना या निमित्तानं या ठिकाणी आवाहन करतो की 20 मे हा कुठल्या नेत्याच्या नेतृत्वाचा दिवस नाही आहे किंवा ते कोणत्याही आंदोलनाचा दिवस नाही, कोणी नेता मोठा होणार नाही. हा आपल्या पुढच्या भविष्यातल्या पिढ्यांसाठीचा मोर्चा आहे आणि त्यामुळं स्वतःहून घराच्या बाहेर पडायचं हे सांगण्यासाठी आणि या मोर्चामध्ये संघटनेनं स्वतःहून मोठ्या प्रमाणात ताकदीनं उभं राहण्यासाठी राज्यस्तरीय बैठक आम्ही लातूर येथे सर्व जिल्ह्याच्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्ही लातूरमध्ये आयोजित केली होती.
दुसऱ्या पोट जाती म्हणजे दिसून येत नाहीत, फक्त मातंग समाजात दिसते. फक्त मातंग समाजावरच अन्याय झाला.
आहेत, दुसऱ्या पण जाती आहेत. आता चर्मकार समाज आहे, खाटीक आहे, त्याच्यानंतर ढोर समाज आहे, नरेंद्र बोर्डे
बोंडीकर.
भोंडेकर, आमदार नरेंद्र भोंडीकर स्वतः याचं लिडरशिप करतात.
आमदार आहे.
तर मला वाटतं की या मागणी आहेत आणि लोकांना याचं हळूहळू सगळ्यांना म्हणजे लक्षात येईलच, पण आमच्या लक्षात आलं की आमचं कुठं नुकसान होतंय, म्हणून आम्ही याच्यामध्ये ताकदीनं बाहेर.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.